नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहत आहात दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. कोकण दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटाला मोठा धक्का, माजी आमदार सूर्यकांत दळवींची शिवसेनेकडे पाठ. खेड मुख्याधिकारी निवासस्थानाची पडझड, गेल्या सात ते आठ वर्षापासून निवासस्थानाचा वापरच नाही. दुर्गवीर प्रतिष्ठानकडून किल्ले महिपतगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम. आणि स्टार प्रवाहावरील आई कुठे काय करते यातील संजना येणार जेसी फेस्टिवलमध्ये खेडवासियांच्या भेटीला. आणि आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी महत्त्वाची बातमी आहे. उद्धव ठाकरेंच्या कोकण दौऱ्यापूर्वीच ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. दापोलीचे माजी आमदार सूर्यकांत दळवी हे उद्धव ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं निश्चित झालं. सूर्यकांत दळवी आता भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची घोषणा करण्यात आली. एक फेब्रुवारी म्हणजेच उद्या भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये दळवी मुंबईत भाजपा कार्यालयात भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. दळवी ठाकरे गटात नाराज असल्याने हा निर्णय घेत असल्याचं सांगण्यात आलंय. तरी त्यांच्यासोबत आणखी काही पदाधिकारी देखील भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय. सूर्यकांत दळवी यांच्या पक्षप्रवेशाला भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी दुजोरा दिलाय. एक फेब्रुवारीला हा पक्षप्रवेश मुंबईमध्ये भाजप प्रदेश कार्यालयात दुपारी एक वाजता होणार आहे. तरी एक फेब्रुवारीला हा पक्षप्रवेश मुंबईमध्ये भाजप प्रदेश कार्यालयात दुपारी एक वाजता होणार असल्याची माहिती सध्या उपलब्ध झाली आहे. तर आता पुढची महत्त्वाची बातमी ती म्हणजे खेड नगर परिषदेमधील प्रभारींच्या कारभारामुळे दैनंदिन कामकाजाचा पुरता बोजवारा उडालेला असताना त्यात आता नवीन समस्यांची भर पडत चालली आहे. मुख्याधिकाऱ्यांसाठी एल पी इंग्लिश स्कूल जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनानजीक उभारण्यात आलेल्या निवासस्थानाची पुरती पडझड झालेली दिसून आली आहे. गेल्या सात ते आठ वर्षापासून या निवासस्थानाचा वापरच झाला नसल्याची बाब समोर आली आहे. शासकीय मुख्याधिकाऱ्यांसाठी नगर परिषद कार्यालयापासून दहा मिनिटाच्या अंतरावरील निवासस्थानामुळे मुख्याधिकाऱ्यांची गैरसोय दूर झाली होती. यापूर्वी येथील तत्कालीन मुख्याधिकारी महादेव रोडगे यांचीही नगर परिषदेत कायमस्वरूपी नियुक्ती झाल्यानंतर ते शासकीय निवासस्थानात वास्तव्यास होते. मात्र त्यांची दापोली येथे बदली झाल्यानंतर हे शासकीय निवासस्थान ओस पडलं. त्यानंतर आता नगर परिषदेमध्ये प्रभारींचा प्रकार सुरू झाल्यानंतर शासकीय निवासस्थानाकडे कुणीच फिरकले नसल्याची बाब आता समोर आली आहे. तत्कालीन मुख्याधिकारी महादेव रोडगे यांचे वास्तव्य वगळता त्यानंतर एकही मुख्याधिकाऱ्यांनी निवासस्थानाचा वापर केलेला नाही अशी माहिती स्थानिक ठिकाणाहून आता उपलब्ध झाली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुक्यामधील सातवीन गाव येथे फसवणुकीचा प्रकार घडलाय. लवेल येथे हुंडाई कंपनीची पांढऱ्या रंगाची क्रेटा कार ही सहा लाख ऐंशी हजार रुपये कर्ज करून विक्रीचा व्यवहार फिर्यादी आणि संशयित आरोपी यांच्यात ठरला. त्याप्रमाणे एक लाख सत्तर हजार रुपये रोख रक्कम स्वरूपात संशयित आरोपीला फिर्यादीने दिले आणि उर्वरित सहा लाख ऐंशी हजार रुपये कर्ज प्रकरण करून देतो असा विश्वास संशयिताने फिर्यादीला दिला आणि सदरची कार आपल्या ताब्यात ठेवली. पुढे काही कालावधीनंतर आज तागायत कारचा ताबा संशयिताने फिर्यादीला न देता फसवणूक केल्याप्रकरणी संशयित आरोपीवर आता फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गुन्ह्याचा अधिक तपास खेड पोलीस करतायत. खेड दापोली मंडणगड तालुक्यातील सर्व धनगर समाज बांधव यांच्यासाठी भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा धनगर चषक दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलंय. अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. तरी सर्व कबड्डी प्रेमी क्रीडा रसिकांनी या स्पर्धेला मोठा प्रतिसाद दर्शवावा असे आवाहन करण्यात आलंय. स्पर्धेच्या विजेत्या प्रथम क्रमांकास पंचवीस हजार रुपये आणि चषक, तर दुसऱ्या क्रमांकास पंधरा हजार रुपये आणि चषक आणि तिसऱ्या क्रमांकास दहा हजार रुपये आणि चषक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर उत्कृष्ट खेळाडू, उत्कृष्ट पकड, उत्कृष्ट चढाई, शिस्तबद्ध संघ यांना देखील आकर्षक बक्षिसं देण्यात येतील आणि प्रत्येक येणाऱ्या सहभागी संघास सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात येईल. तरी जिल्हा परिषद मराठी शाळा चाटव समोरील मैदानात सदर स्पर्धा खेळवली जाईल अशी माहिती समस्त खेड तालुका धनगर समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रत्नागिरी जिल्हा कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीमध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. तरी अध्यक्षस्थानी खेडचे बिपिनदादा पाटणे, उपाध्यक्षस्थानी मंडणगडचे प्रमोद काटकर, संगमेश्वरचे अभय गद्रे आणि राजापूरचे सतीश रेड्डी, तर सचिवस्थानी रत्नागिरीचे यज्ञेश जोग, खजिनदार म्हणून चिपळूणचे शेखर चितळे, सहसचिव म्हणून दापोलीचे मिलिंद शेठ, लांजा येथील प्रवीण शेट्टे आणि गुहागर येथील सुदीप संसारे हे आता कार्यभार सांभाळणार असल्याचं घोषित करण्यात आलंय.
खेड तालुक्यातील महिपतगडावर दुर्गवीर प्रतिष्ठानच्या सात दुर्गवीरांनी नव्याने उजेडात आलेल्या खेड दरवाजाच्या बाहेरील भाग मातीच्या ढिगाऱ्या घालून मोकळा केलाय. या मोहिमेमध्ये दुर्गवीरचे स्थानिक सभासद रोहित बालडे, स्वप्नील पाडावे, जय पाटील आणि रायगड विभागातून प्रमोद डोंगरे, विशाल बामणे, सूरज गोरिवले, प्रज्ञेश कानडे यांनी सहभाग घेतला होता. हळूहळू खेड दरवाजाचा एक भाग मोकळा होतोय. श्रमदान करणारे हात खूप कमी प्रमाणात आहेत. आमच्या हातांना बळ द्या. आपणही या पुढील मोहिमेमध्ये सहभागी व्हा आणि आपला ऐतिहासिक वारसा जतन आणि संवर्धन करण्यासाठी पुढे या, असे आवाहन या सात शिवप्रेमींनी केलंय. राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आणि शिवसेना कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधत युवा सेनेच्या माध्यमातून आणि युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या पुढाकाराने शिक्षण यज्ञ सरस्वती सेवेचा अभिनव उपक्रम राज्यभरात सुरू करण्यात येतोय. तरी या उपक्रमाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वर्षा निवासस्थानी करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यातील साठ हजार गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्यात येणार असून प्रत्येक विद्यार्थ्याला एकूण सहा वह्या दिल्या जाणार आहेत. तसेच युवा सेनेच्या माध्यमातून युवासेना शैक्षणिक मदत कक्षाची निर्मिती देखील यावेळी करण्यात आली आहे. तरी या अंतर्गत नऊ फेब्रुवारी रोजी साठ अनाथ मुलांना त्यांच्या संपूर्ण वर्षाच्या शिक्षणासाठी मदत करण्यात येणार आहे. युवासेना सुरू करत असलेला शिक्षण यज्ञ सरस्वती सेवेचा हा उपक्रम विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल शिक्षणासाठी नक्कीच उपयुक्त असा ठरणार असल्याचं यावेळी उपस्थितांनी म्हटलंय. सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये आयोजित करण्यात आलेल्या जेसी फेस्टिवलचे खास आकर्षण म्हणून विविध सिने तारकांची उपस्थिती या फेस्टिवलला लाभणार आहे. तरी स्टार प्रवाहवरील आई कुठे काय करते यातील संजना हे पात्र साकारणारी रुपाली भोसले ही खेडवासियांच्या भेटीला येणार आहे. तर या जेसी फेस्टिवलला आवर्जून भेट द्या आणि मला भेटण्याची संधी मिळवा असे आवाहन स्वतः रुपालीने केले. पाहूयात ती काय म्हणते.
नमस्कार, मी रुपाली भोसले म्हणजेच तुमची लाडकी संजना. मी येते जेसी फेस्टिवल खेडमध्ये. जेसीआय खेड गेली एकोणीस वर्ष खेड गोळीबार मैदान इथे जेसी फेस्टिवल खूप दिमाखात पार पडते. यंदा सुद्धा सहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये या फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले. मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येणार आहे नऊ फेब्रुवारीला. तर मग भेटूया लवकरच तुमच्या आवडत्या आणि लाडक्या जेसी फेस्टिवलमध्ये. धन्यवाद.
घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.
शिवतेज आरोग्य सेवा संस्था, सिद्धयोग विधी महाविद्यालय खेड. उत्कृष्ट वकील बनवण्यासाठी फक्त सिद्धयोग लॉ कॉलेज. अनुभवी आणि नावाजलेलं कॉलेज. उच्च आणि सर्वोच्च न्यायालयातील वकिलांकडून मार्गदर्शन. मोफत इंग्लिश स्पीकिंग वर्ग, मोफत करिअर मार्गदर्शन, ज्येष्ठ वकिलांचं इंटर्नशिप, कंपन्यात कॅम्पस प्लेसमेंट ट्रेनिंग, विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष, नियमित व्यक्तिमत्व कौशल्य विकास, खेड कोर्टाजवळ. पात्रता M H C T eligibility, कोणत्याही शाखेचा पदवीधर, वयोमर्यादा नाही. ओपन जनरल किमान पंचेचाळीस टक्के, एस सी एस टी किमान चाळीस टक्के, V J N T S B C O B C किमान बेचाळीस टक्के. सीईटी परीक्षेसाठी मोफत मार्गदर्शन आणि फॉर्म भरण्यासाठी मदत उपलब्ध. आमचा पत्ता योगिता डेंटलच्या बाजूला, खेड दापोली रोड, खेड, जिल्हा रत्नागिरी. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव चोवीस अठ्ठेचाळीस आणि एकोणनव्वद छप्पन्न चौऱ्याऐंशी चोवीस अठ्ठेचाळीस.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. छप्पन्न एच डी अधिक दोनशे त्रेपन्न एच डी चॅनल्स आता फक्त तीन हजार तीनशे रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक टी व्ही आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज सहा महिने फक्त बाराशे पन्नास रुपये आणि बारा महिन्यासाठी फक्त चोवीसशे रुपये. विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. खेड नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या वतीने नगर परिषदेचे स्वच्छता निरीक्षक महेंद्र शिरगावकर यांचा सेवानिवृत्ती समारंभ आयोजित करण्यात आला होता. एकतीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता नगर परिषदेच्या हॉलमध्ये महेंद्र शिरगावकर यांच्या सेवानिवृत्तीचा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. तर यावेळी महेंद्र शिरगावकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यासाठी खेड नगर परिषदेतर्फे अनेकांनी आपली उपस्थिती दर्शवत महेंद्र शिरगावकर यांनी केलेल्या कामाचा गौरव देखील केला. Lions Club of Khed City आणि रॉयल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने एकतीस जानेवारी रोजी ज्ञानदीप हायस्कूल बोरज येथील विद्यार्थ्यांसाठी सी पी आर ट्रेनिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. ग्रामीण भागातील एखादी व्यक्ती हार्ट अटॅक येऊन बेशुद्ध पडल्यास त्यांना तातडीचे प्राथमिक उपचार मिळण्याच्या उद्देशाने हा उपक्रम हाती घेण्यात आला असून त्याचे प्रात्यक्षिक हे ज्ञानदीप बोरज येथील उच्च माध्यमिक हायस्कूलमध्ये देखील करण्यात आलं. तरी यावेळी लायन्स क्लबचे अध्यक्ष रोहन विचारे, माजी अध्यक्ष doctor Vikrant Patil, Lions doctor Shivaji Dubey, M D physician Narayani आणि रॉयल हॉस्पिटलचे स्टाफ तसेच शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी खेडमधील निवाचा चौक येथे तंबाखू आणि अंमली पदार्थ बंदी यावरती पथनाट्य सादर करून जनजागृती केली आहे. यामध्ये शाळेतील इयत्ता आठवी आणि अकरावीतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. या पथनाट्यामध्ये आजची तरुण पिढी व्यसनाच्या आहारी जात आहे. या पथनाट्यामध्ये आजची तरुण पिढी ही व्यसनांच्या आहारी जात आहे. व्यसनामुळे होणारे दुष्परिणाम, स्त्रियांवरील अत्याचार याचे सादरीकरण यात करण्यात आलं. यावेळी संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल यांनी स्वच्छ शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या पथनाट्यास शुभेच्छा दिल्या.
अँटी टोबॅको मोहिमेअंतर्गत एक पथनाट्य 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 पथनाट्याचे शीर्षक आहे आखरी दुवा. आखरी दुवा. सुनबाई, ओ सुनबाई, ऐकलत का? सकाळपासून चहा नाही मिळाला.
हा, आणते आणते.
अप्पा, ओ अप्पा, अप्पा,
आओ इकडे इकडे.
ओ अप्पा, अप्पा, पैसे पाहिजेत पैसे. कसले पैसे? अप्पा, तुमच्या वंशाला दिवा मिळणार आहे. शाबास, पण वंशाला दिवाच का? परकी असली तरी ती आपलीच. चल, लक्ष ठेव. मला वंशाला दिवाच हवा.
अहो, मुलगा हा वंशाचा दिवा होऊ शकतो तर मुलगी ही वंशाची पणती नाही होऊ शकत का?
ए तू गप.
अहो, बाळाला पाठीला बांधून मैं मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणणाऱ्या राणी लक्ष्मीबाई, स्वातंत्र्य लढ्यात भाग घेणाऱ्या सरोजिनी नायडू, अहिल्याबाई होळकर, ताराबाई या या सगळ्या सुद्धा स्त्रियाच होत्या ना. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, धावपटू पी टी उषा, शिक्षिका सावित्रीबाई फुले, गान कोकिळा लता दीदी, डॉक्टर आनंदीबाई जोशी या या सगळ्या सुद्धा स्त्रियाच होत्या. मग असा भेदभाव का? तुमच्या या नशेमुळे तुम्हाला काही सुचेनासं झालंय. वैताग आलाय मला तुमच्या या नशेचा, तंबाखूचा आणि सिगारेटचा.
ए तू गप, तुला सांगतो तेवढं ऐकून घे.
अहो, पण माझं ऐकून तरी घ्या. अत्याचाराच्या काळोखात नेहमी स्त्रीच हाती मिळते. अत्याचाराच्या काळोखात नेहमी स्त्रीच हाती मिळते. समाजाच्या क्रोधाला नेहमी तीच बळी पडते. समाजाच्या क्रोधाला नेहमी तीच बळी पडते. समाजाच्या क्रोधाला नेहमी तीच बळी पडते.
हट.
बायकोच्या काळजीला पायथ्याशी समजले. अरे, बायकोच्या काळजीला पायथ्याशी समजले. बिडी आणि तंबाखूने रस्त्यावर आणले. बिडी आणि तंबाखूने रस्त्यावर आणले. बिडी आणि तंबाखूने रस्त्यावर आणले.
वंशाच्या दिव्याच्या नादात पणतीची ज्योत विझवली. वंशाच्या दिव्याच्या नादात पणतीची ज्योत विझवली. बिचाऱ्या माऊलीच्या अश्रूंमधून बाळांनी वाट मोकळी केली. बाळांनी वाट मोकळी केली.
खेडमधील ब्रह्मनिष्ठ गुणीराज हैबती घराण्यातील गुरुवर्य हबप दत्ताराम महाराज आयरे यांचे शिष्य तसेच कलगीतुरा समाज उन्नती मंडळ चिपळूणचे सहसचिव शक्तिवाले शाहीर विनायक पडवळ यांना लोककलेतील सुरभी गौरवभूषण पुरस्कार प्राप्त झालाय. सुरभी सांस्कृतिक एवं सामाजिक युवा संघटन आणि आशिष पाटील युवा मंच कोल्हापूर यांच्या वतीने पन्हाळा कोल्हापूर येथे आयोजित केलेल्या एक्केचाळीसाव्या पश्चिम महाराष्ट्र शाहिरी महोत्सवात अर्थात सुरभी महाराष्ट्र लोकधारा या महोत्सवामध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या महोत्सवात आनंदगिरी यांच्या संकल्पनेतून गावकुसाचे सोबती या कार्यक्रमाअंतर्गत कोकणची कला शक्तितुरा सादर करण्याची संधी शाहीर विनायक पडवळ यांना देण्यात आली होती. या महोत्सवामध्ये महाराष्ट्रातून अनेक शाहीर लोककलांनी आपली कला सादर केली, मात्र कोकणच्या मातीतील आपल्या शक्तितुरा या कलेनं रसिकांचं मनोरंजन करत आपल्या वेगळेपणाचा ठसा उमटवला. शाहीर विनायक पडवळ हे गेली पंचवीस वर्षे ही कला जोपासत असून आपल्या लेखणीतून रसिकांचे मनोरंजन आणि प्रबोधन करत आहेत. त्यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल शाहीर वर्गातून पडवळ यांच्यावरती आता अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येतोय. झेप ग्रुप लवेल वडाचीवाडी यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. चार फेब्रुवारी रोजी आरोग्य केंद्र लवेल येथे सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत रक्तदान शिबिर संपन्न होईल. तरी या रक्तदान शिबिरामध्ये सर्वांनी बहुसंख्येने आपला सहभाग दर्शवावा असे आवाहन ओंकार धाडवे, अक्षय महादे, सूरज मालेकर, सौरभ भागणे आणि झेप ग्रुप यांच्यातर्फे करण्यात आलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.